केक खाऊ वाटला की लगेच कोण कोण केक शॉप गाठतो हो. आता तसं करायचं नाही, घरी बनवायचं आणि तो पण साधा सुद्धा नाही, मार्बल केक असला भारी होतोय की नाही, बाहेरचा केक खायचा तुम्ही विसरून जाल, गॅरंटी आहे माझी. तर काय करायचं बघा, अशी ninja technic वापरायची आणि फटाफट एक वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर हे सगळं बघा चाळून घ्यायचं आहे. आता याच्यातच की नाही 3 चमचे दही घालायचं, पावाटी तेल घालायचं, सगळं छान मिक्स करायचं. आता प्रमाणासाठी एकच वाटी वापरायची बघा, वाट्या बदलायच्या नाहीत, म्हणजे डोळे झाकून जरी केक केलात की नाही तरी तो फसणार नाही, फक्त प्रमाण तेवढं ध्यानात ठेवायचं. आता कोमट दूध घ्यायचं आणि व्हिडिओ जसं दाखवलंय की नाही तसं बघा बॅटर तयार करायचं, समान भाग करायचे आहेत बॅटरचे. आता याच्यातल्या एका बॅटरमध्ये 2 चमचे कोको पावडर घालायची, 2 चमचे दूध घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी बघा ऑडी इकोबेकचा पेपर घेतला, कपाच्या मापाचा तो गोल असा कट केलाय, बरोबर बसलाय बघा तो कपात. थोडंसं तेल पण लावून घ्यायचं आहे कपाला. आता व्हिडिओ जसं दाखवलं की नाही तसं 1 चमचा याच्यातलं आणि 1 चमचा त्याच्यातलं असं बॅटर कपात घालायचं. जास्त पण बॅटर घालायचं नाही, नाहीतर मग केक फुगून बाहेर येईल. वरून मस्त टूथपिकनं नाहीतर एखाद्या काडीनं अशी डिझाईन करायची आणि मग बेक करायला ठेवून द्यायचं आहे बघा 20 ते 25 मिनिटं. किती भारी बघा आपला मार्बल केक तयार झालाय. वरून हर्षीज टाकायचं, नाहीतर मग असं गोल स्लायसेस करायचे, तुमची मर्जी. बिना अंड्याचा, बिना तुपाचा, बिना क्रीमचा असला भारी स्पंजी केक घरच्या घरी तयार होतोय. नक्की बनवा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब.